उन्हाळा सुरू झाला आहे. पक्ष्यांनाही तहान भूक लागते. ते दाणा पाणी मागू शकत नाही. आपण आपल्या घराबाहेर दाणा पाणी ठेवून पक्ष्याची तहान भूक भागवण्याचा प्रयत्न करू शकतो. माणसा माणसा दाणा दे, चिऊ काऊसाठी दाणा पाणी दे असं आवाहन करत हिंगणा तालुक्यातील कान्होली परिसरात बच्चे कंपनीनं चिऊताई वाचवा असा संदेश देत टाकाऊ वस्तूच्या साहाय्यानं दाणा पाणी उपक्रम हाती घेतलाय. चिऊताईच्या संवर्धनासाठी बच्चे कंपनीच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शिक्षिका शुभांगी मेश्राम, सार्वजनिक वाचनालय येथील आचल कोवे, नीता रंदई, सोनिया कोवे, नंदिनी कुमरे, भाग्यश्री आडे, रुचिता करपते, अमोल कोवे, मंगल कोवे, भावेश वलके, राज कळंबे, तन्मय कोवे, मिथुन करपते, लोकेश टेकाम, हर्षल कंगाले, गणेश अगले व मित्रपरिवार कान्होली यांनी घरी व गाव परिसरात चिऊताईचा चिवचिवाट ऐकू येण्यासाठी हा उपक्रम आम्ही हाती घेतल्याचं सांगितलंय. Garja Maharashtra twenty four news करिता हिंगण्यावरून आमचे प्रतिनिधी रवींद्र कुंभारे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.